नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी. त्यांची पोरं बाळं कुठंही उभं केली तरी चालतात आणि आमचे लगेच उत्तर दक्षिण करता. आपण सगळे निवडणूक लढवणार, निवडून मात्र सुजय दादा येणार, पण कॉलर मात्र राम शिंदेंची टाईट होणार, अशा आपल्या मिश्किल शैलीत माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी नक्षत्र लॉन येथे झालेल्या भाजपच्या मेळाव्यात विधान केले आणि त्यांच्या या वक्तव्याने सभेत चांगलाच हशा पिकला.
पण मुख्यमंत्र्यांबरोबर अडीच महिन्यापूर्वी चर्चा झाली आणि त्यावेळेस चर्चेमध्ये सांगितलं की जर हा मुलगा आपल्याकडे आला तर बरं होईल. ते म्हणजे कसं काय शक्य होणार? हे तुमच्या प्रवेशासाठी बऱ्याच लोकांचे हात लागलेत, आता विजयासाठी आपल्या सगळ्यांचे हात लागले पाहिजे आणि ते करण्याची जबाबदारी तुमची. काय ऊर्जा घेऊन जाणार हे आता सुजय बोलला, ते ऊर्जा तुमच्या बरोबर पाहिजे. मगाशी शिवसेना थोडीशी ते कोपऱ्यात बसलेली, पण आहेत ते करंट आहेच ना, तो करंट बाकीच्यात काय येत नाही, सगळ्यांच्या मध्ये करंट आला पाहिजे. आणि सगळ्यांच्या मध्ये करंट आल्यावर काम होणार आहे तर जास्त सभेची गरज नाही. एका गावाचा श्रीगोंद्याचा माणूस तिकडे शेवगावला प्रचाराला काय करतोय, प्रचार करतो, कशाचा प्रचार करतो, कोण तुला ओळखणार? आता ज्याने त्याने आपलं गाव आणि बूथ सांभाळा, जास्त प्रचार करायचा नाही. सुजय दादा ज्या दिवशी फॉर्म भरायचा त्या दिवशीच आम्हाला बोलवा, नंतर परत मध्ये बोलू नका. कार्यकर्त्याला सगळ्यांनी सांगितलं आपण काम करणार, तर सुजय विखे दादा आता सांगितलेलं आहे, वय लहान आहे पण चांगले म्हणजे प्रगल्भता चांगली आलेली आहे, लवकर हुशार झाल्या ना. आई वडील आई वडील नाही, परत आता तिकडे बसले, त्यांना राहू द्या तिकडेच, आम्ही आहेत ना सगळे इकडे. पालकमंत्री क्या बात है, क्या बहुत खुश है. पालकमंत्री इतका माणूस नशिबाने या जगात कुठूनच नाही. पहिल्याच खेपाला आमदार, दुसऱ्या खेपाला लगेच मंत्री, राज्यमंत्री, परत मंत्री. सुजयदादा आणि तुमच्यासारखा नेता त्यांना मिळालाय. आता काही केंद्रामध्ये राज्यामध्ये झाले ना कॉलर टाईट यांचीच, आपण सगळे मतदान करणार निवडून सुजयदादा येणार, पण कॉलर टाईट राम शिंदेची होणार. हा दक्षिणेतला खासदार आणला सुजयदादा पालकमंत्री, त्याच्यामुळे एकदम खुश आहेत. हा थोडस चमक बी वाढलेली. खरं म्हणजे अडचण काय, पण तिकडे बी तिकडून बारामती घुसली एवढी ध्यानात राहू द्या बरं का. आमच्याकडे बारामती घुसली ना, आमचा काटा काढला तसं तुमच्याकडे होऊ नये एवढं ध्यान ठेवा. हा त्यांची पोरं बाळं कुठं उभी केलेली चालतात, आमचे पोरं बाळ इकडे तिकडे गेले गेले की दक्षिण उत्तर होतं. काय काळजी करू नका, दक्षिण आणि उत्तर हा विषयच नाही.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.